ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून सांगलीत वृद्धाश्रम येथे मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या संकल्पनेतून आज वृद्धाश्रम सांगली येथे मोफत नेत्र तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगली शहर जिल्हा सरचिटणीस सोहेलभाई इनामदार यांच्या संकल्पनेतून सांगली शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे, शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान यांच्या नेतृत्वामध्ये शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष म्हणाले, सोहेलभाई इनामदार यांनी मोफत नेत्र तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करून सांगली जिल्ह्यातील गरीब व गरजू व्यक्तींना याचा लाभ मिळेल. अनेक शहरामध्ये मोफत शिबिराचं आयोजन करू अशा पद्धतीचे आवाहन यावेळी करण्यात आले. सांगली जिल्हा शहर सरचिटणीस सोहेल इनामदार यांच्या हस्ते उपस्थित पाहुण्यांचे सत्कार करण्यात आले.